Hi hello, welcome back to Homemaker Mahadevi's life. तर आज गुढीपाडवा आहे, तर सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप शुभेच्छा. आणि पोळीचं जेवण बनवत आहे. तर आत्ताच मी आंघोळी करून आली आहे, तर ड्रेस साधाच घातला आहे घरातला, नंतर रेडी होणार आहे. तर आता बटाट्याची भाजी करायला घेतलेली आहे आणि बाकीचं सार झालं आहे पोळीचा, भात पण रेडी आहे. तर सकाळी पोहे केले होते नाश्त्याला आणि आता बाळाचे बाबा बाळाला घेऊन बाहेर गेलेत थोडं फिरायला म्हणून, तर तुम्हाला दाखवते मी.
तर इथे बाळाचे बाबाने बाळ फिरायला गेलेले हे दिसत असेल तुम्हाला थोडंफार, कारण का झाड असल्यामुळे दिसत नाही क्लिअर.
क्लिअर दिसलं नसेल पण थोडंफार तरी दिसलं असेल. तर त्याला मी रेडी करून आंघोळी वगैरे घालून त्याला बाहेर पाठवले बाबाबरोबर. तोपर्यंत मी पूजा वगैरे माझी करायची आहे ती आवरून घेते आणि बटाट्याची भाजी आहे ती करून घेते. पोळी पोळी नंतर करते, थोडं पीठ पातळ झा हे सार पातळ झालं आहे, तो फ्रीजमध्ये ठेवले घट होण्यासाठी. आणि एक चार भांडी आहेत ती घासून घेते, नंतर मग बघूया.
तर गडबड असल्यामुळे पूर्ण तर शूट करता नाही आलं, पण थोडंफार मध्ये मध्ये शूट केलं मी. तर अशा प्रकारे जेवण वगैरे आवरलं आणि तीन वाजता सगळे भांडी वगैरे घासून क्लीन करून ठेवलं. साडेतीन वाजले मला सगळं आवरायला. आता आम्ही बाहेर फिरायला जात आहोत, तर एका ठिकाणी जात आहोत, तुम्ही ओळखा आता कुठे जात आहोत आम्ही. तर आता खूप काही प्लॅन्स आहेत, तर ते पुढे प्लॅन सक्सेसफुल झाले तर तुम्हाला सांगण्यात येईलच. तोपर्यंत आता फक्त बघा आणि तुम्ही समजून घ्या काय चालले ते. आणि आता खाऊकट्ट्याला आलो आहोत आम्ही आणि भरपूर असं खाणं पिणं झालं. आणि आता ब पिस्ता शेक, फालुदा, मोमोज सगळं काही ट्राय केलं.
छान लागालय.
करून दाखव बाळा, करून दाखव, कसं करून दाखव. खाणार मोमोज.
व्लॉग इथेच संपतो, पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया पुन्हा एकदा. Thank you.